नमस्कार, मी किशोर बुजाळे, खामगाववरून आलो आहे, जिल्हा बुलढाणा. अ, माझ्या कविचे कवितेचं शीर्षक आहे वावर. एका शेतकऱ्याची व्यथा मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. माल वावर वावर त्याले नभाच छप्पर, माल वावर वावर त्याले नभाच छप्पर, कणा मातीत रुजेल टी घामाच तर, माल वावर वावर त्याले नभाच छप्पर, बारी बारी न पेरते बाप सपनाच्या वया, फुला परीस फुलती कधी खुळतात कया, काया मातीत रंगोते हिरवईच तो चितर, माल वावर वावर त्याले नभाच छप्पर, मोठ्या हुरूपान करे माय सडा सारवण, हर दिसामंदी दिसे तिले दिवाळीचा सण, तिच्या रांधणाचा धूर कसा हिंडे घरभर, माल वावर वावर त्याले नभाच छप्पर, दिस रात गोठ बात त्याच एकच वावर, जळो सरण तिकडे जीवा काय जिले पेर, नाही जीव काय जात वाटे सिन्यात पत्थर, माल वावर वावर त्याले नभाच छप्पर, दाण्या दाण्यासाठी चाले याच्या जीवाचा कातोळा, सुख दुखात जगाच्या याच्या श्रमाचा पाचोळा, तो एकाकीच चाले शोधे प्रश्नांची उत्तर, माल वावर वावर त्याले नभाच छप्पर, धुरी उन्हान जयते कधी पाऊस मारते, धुरी उन्हान जयते कधी पाऊस मारते, जीव मुठीत घेऊन तटी दलाल कापते, देवासहित तोडती त्याच्या दैवाचे लक्तर, माल वावर वावर त्याले नभाचं छपर. शेवटचं कडवं आहे. जन्मनार जे जे काही सार मातीतच जाते, काही सळते कुजते नया अंकुरात येते. हे माती माली माय माया मनाचं अस्तर, माल वावर वावर त्याले नभाचं छपर, माल वावर वावर त्याले नभाचं छपर. धन्यवाद सर.